आजच्या कार्यक्रमाचे नाव आहे विट्टू दांडू कवड्या गोट्या. विट्टू दांडू कवड्या गोट्या म्हणजे हे लहान लहानपणचे खेळ होते. माझ्या अंदाजे एक पंचवीस तीस वर्षापूर्वीची ही गोष्ट समजा. ज्यावेळी मुलं शाळेत जायचे त्यावेळी रस्त्यावर कुठेतरी दोन पाच मुलांचे जर खेळ चालू असताना जर दिसले तर शाळेत जाणं <laughs> विसरून जायचे. कवड्या गोट्यांचा खेळ असायचा. कवडी म्हणजे ते जे देवी माताचे जे असतात पूजा करणारे लोक, जसे तुळजाभवानीचे वगैरे, त्यांच्या गळ्यात त्या माळा असतात त्या त्या कवड्या, आणि गोट्या म्हणजे काचाच्या त्या गोल गोट्या. आणि विट्टू दांडू लाकडी, आबाधोबी, आबाधोबीच्या खेळामधला तो बॉल. आणि बॉल काय आत्ताचे जे रबरी बॉल हे थोडेच होते त्यावेळी, नाही. ज्यांना झावरी गोधड्या असं जे म्हणलं जायचं ना ग्रामीण भागात, ती आपली आई बहीण ती आजी त्या गोधड्या शिवायच्या मोठ्या सुईने दोऱ्याने, त्याला पुरण म्हणायची. मध्ये त्या गोधड्यांमध्ये जे घातले जायचे ते त्याचे ते चिरगुटं चारगुटं गोळा करायचे, वरून एक कापड गुंडाळायचं, सुई दोऱ्याने शिवायचं, झाला तो चेंडू, आबाधोबीचा तो चेंडू. चिलापाट्या, सूरपारुंब्या, झाडावर चढायचं, ते पायाच्या खालून ती काठी फेकायची, कोणीतरी एकाने घ्यायला जायचं, बाकीच्यांनी वर चढायचं. असे ते खेळ रंगायचे, दंगायचे, अगदी मजेशीर खेळ चालायचे अगदी. सूरपारुंब्याचे खेळ असायचे, विटू दांडूचे असायचे. आणि त्यानंतर पुन्हा खोकड गोंडी, खोकड्या, खोकड म्हणून सनी अशी एक खोकड असायची, भोवरा असायचा, ते एक खेळ असायचे, त्याला दोरी गुंडाळल्या जायची. आणि त्यानंतर पुन्हा आणखीन चिलापाट्याचे खेळ असायचे, कबड्डी असायची, कबड्डी. असे हे जे पूर्वीचे खेळ होते. क्रिकेट म्हणा, व्हॉलीबॉल म्हणा, हे खेळ नव्हते त्यावेळी. होते पण अगदी प्रमाणबद्धता होती. ग्रामीण भागामध्ये हे जे खेळ होते जास्तीत जास्त कवड्या गोट्यांचे खूप खेळल्या जायचे. मग ते जे छोट्या बरण्या असायच्या काचाच्या म्हणा, प्लास्टिकच्या म्हणा, त्याच्यामध्ये कवड्या गोळा केल्या जायच्या, गोट्या गोळा जाय केल्या जायच्या, रोज मोजल्या जायच्या. माझ्या शंभर गोट्या झाल्या, शंभर कवड्या झाल्या. त्यानंतर कोणीतरी पाच दहा पैसे दिले म्हणजे मग ती सांभाळल्या जायची. ते पाच दहा पैशांना फार किंमत, एक पै, दोन पै, तीन पै, पाच पैशाचं नाणं, दहा पैशाचं नाणं. अहो काय आनंद मिळायचा तो. पाच पैसे दहा पैसे जर पदरात पडले तर एक एक दोन दोन महिने सांभाळल्या जायचे ते. आणि त्यानंतर पेन्सिल असायची ना आपली पाठीवरची, त्या पेनीचे तुकडे, त्या तुकड्यांचेही असे ते पेनीचे तुकडेही गोळा केल्या जायचे आणि तेही बरणी भरल्या जायचे. मग तो ना एक नाद असायचा, तो एक छंद असायचा, ती एक आवड असायची, त्यात गोडी असायची, त्यात मन रमायचं, त्यात आनंद मिळायचा, त्यात खूप सुख लाभायचं. कसं लाभायचं? माझ्या एवढ्या गोट्या झाल्या, माझ्या एवढ्या कवड्या झाल्या, माझे पेनीचे तुकडे किती झाले माहिती आहे का तुला? तुझ्यापेक्षा जास्त आहे. अरे माझ्याजवळ पाच पैसे दहा पैसे, आई आली, आत्या आलती, मामाने दिली ती, ते पाच पाच दहा दहा पैसे माझ्याजवळ इतके पैसे झाले, इतके पैसे झाले, मी कधीच कोणाला देणार नाही. ए तू काय सांगतो, माझ्याजवळ एक रुपयाची नोट आहे. एक रुपयाची नोट, बापू एक रुपयाची? अरे तू एक रुपये म्हणतो, माझ्याजवळ दोन रुपयाची सुद्धा नोट आहे. एक रुपयाच्या नोटीला महत्त्व होतं, दोन रुपयाच्या नोटाला महत्त्व होतं. पाच पाच दहा दहा पैसे गोळा केल्या जात होते. आणि ते जे धान्य असायचे ना घरामध्ये, दळण केलं जायचं, बाजरीचं सुपडीने आडसलं जायचं, पाखडलं जायचं, आडसण घोळून राहायचं. ते थोडं एक शर्टाची <laughs> एक बटन खोलून आणि ती ओटी अशी पुढे केल्या जायची, त्याच्यात ती पसाभर दोन पसा धान्य गुपचूप घ्यायचं, पळून जायचं, दुकानात जायचं. दोन पाच गोट्या, दोन पाच कवड्या घ्यायच्या, पाच पैसे घ्यायचे, दोन गोळ्या दहा पैशाच्या दहा गोळ्या, त्या गोळ्या घेतल्या जायच्या. ते बिस्किटचा पुडा, चार आण्याचा पुडा, काय तो आनंद राहायचा. आमुन आमुन्या बोरं आमुड्या, ते पण त्या बाजरी थोडं थोडं, कपभर बाजरी दिली तर कपभर बोरं. तो खेळ, तो आनंद एक आगळा आणि वेगळा होता. पैशाला महत्त्व होतं, किंमत होती. एक एक दोन दोन पैसे सांभाळले जात होते आणि ते नुसते सांभाळले जात नव्हते, योग्य तोच खर्च केला जात होता. आता सगळं चलन गेलं, जुने खेळ गेले. खेळता खेळता लागलं पायाला, घसरलं ना, हाताला कोपरी खेळायला जर लागलं, गुडघ्याला जर लागलं, ठेच लागली, चांगला आपटला धोपाटला, घरी सांगत नव्हती. मग ते सिन्नर बिडी आणि हत्ती बिडीचा कागद घेतला जायचा, तो त्या जखमेवर लावल्या जायचा. घरी गुपचूप जायचं, जेवण करायचं, पळून जायचं. दोन दोन चार चार दिवस ती जखम दिसू देत नव्हती आई बाबाला, बाय आईला, भावाला, कोणालाच कळू देत नव्हती. परस्पर सगळं. जखम जर मोठी झाली, हे अरे जखम मोठी झाली, मग असं कर ना, वारुळाची ती माती टाक ना त्याच्यावर, त्याच्यावर लघवी कर, ती मातीचं लेप दे, बरं होऊन जाईल. आपटले धोपटले, कितीही घसरलं तर ॲक्सिडेंट नावाचा शब्द नव्हता. काय म्हणल्या जात होतं, तो आपटला, तो घसरलं, सांगितलं जात नव्हतं. खूप खेळायचे. आताचे खेळ, उन्हात जाऊ नको, ऊन लागल बरं, अरे अरे ती वारं सुटलं, चल इकडे पळ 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 पळ, अरे सावलीत खेळ बाळा, बाळा तू जाऊ नको. काय खेळणे, किमतीवान खेळणे, गाड्या घोड्या भरपूर आहे, नाही असं नाही, पण पोराला पोरांना असं मोकळं वावरू देत नाही. तुम्ही खेळू द्या, फक्त गाड्या घोड्यांपासून दूर खेळू द्या, आपटू द्या, धोपटू द्या, लागू द्या, काही फरक नाही पडत. सर्दी होऊ द्या, डोकं दुखू द्या, ताप येऊ द्या, पण खेळू द्या, मोकळं खेळू द्या. काय ते कवड्या गोट्याचे आमचे ते खेळ होते. आणि त्या खेळामधला तो आनंद इतका नुसता द्विगुणित होता असं नाही, शरीर संवर्धन होत होतं, पुष्टिवर्धनम सारखं राहत होतं. आणि ते बाळसं तो पोरगा, तो खेळगडी काय शोभून दिसत होते. त्या शाळेमधले ते चौथी, पाचवी, सहावी, सातवीचे विद्यार्थी तब्येती कशा सुदृढ होत्या, खायला सुद्धा कशी खात होते, म्हणजे शीर पळत होते. काय ते खेळ, काय ते बॉल, काय ते चेंडू, काय त्या कवड्या, काय त्या गोट्या, काय त्या इटून, काय त्या दांडू, गेलं सगळं. पुन्हा आणखीन आता आईवडिलांनी मुलांना फक्त ह्याच पद्धतीने सांभाळा की पोरा हे पैसे आहे, याला महत्त्व दे, जास्त खर्चू नको, खेळ, खूप खेळ, थकस्तोर खेळ, पण जास्त दमोदम भरू नको, कोणाची भानगडी करू नको, मजेशीर खेळा आणि जुन्या गोष्टींची आठवण ठेवा, विसर पाडू नका. शरीराला जर तुम्हाला चांगलं बळकट बनवायचं असेल तर अवश्य खेळा आणि खेळातले सवंगडी एकमेकाशी आनंदाने आणि हसत खेळत राहा. ओके, मी शिवयोगी पी के आबा आव्हाड बोलत आहे.